तर अध्यक्ष बदलावा लागेल. मग तटकरेंनी काय करायचं हा एक प्रश्न आहे.
तर मंडळी, राजकारणात काय चाललंय ते समजून घ्या. शरद पवार आणि अजित पवार यांचं एकत्र येणं म्हणजे नात्यातली लग्नाची बोलणी, पण कुणीतरी मध्येच अडथळा आणलाय. संजय राऊतांनी तर सरळ सांगून टाकलं, हे सगळं नातं जुळायचं होतं, पण सुनील तटकरे आणि प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपदाच्या खुर्च्या डगमगतील की काय याची भीती वाटायला लागली आणि म्हणे म्हणूनच विलिनीकरण थांबवलंय. राऊत काय म्हणाले, एकीकडे म्हणता शरद पवार आमचे नेते आणि दुसरीकडे त्यांच्यासोबत हात मिळवणीची वेळ आली की मग मागं फिरता, हे काय नाटक आहे? ते पुढे म्हणाले, प्रफुल्ल पटेल काही फार मोठे नेते नाहीत आणि तटकरे प्रदेशाध्यक्ष आहेत, म्हणजे त्यांची खुर्ची धोक्यात येईल हे लक्षात येताच लगेच स्टॉप विलिनीकरण असं झालं.
आजही ते शरद पवार आमचे नेते आहेत असं सांगतात. शरद पवारांच्या विचारधारेवरच आमचा पक्ष उभा आहे असं म्हणतात. आम्हीच मूळ राष्ट्रवादी आहोत असंही सांगतात. आपण एकत्र आलो पाहिजे असंही म्हणतात. आणि जेव्हा ती वेळ येते तेव्हा ते एकत्र व्हायला तयार नाही. तेव्हा ते म्हणजेच ते आपल्याला मोदी आणि शहांच्या मुख्य दुकानाबरोबर त्यांना आपलं छोटं दुकान चालवायचं आहे. जो तो आपापला राजकीय फायदा तोटा त्यात पाहत असतो. प्रफुल्ल पटेल हे काय महान नेते नाही आहेत, हे सगळ्यांना माहिती आहे. त्यानंतर आता तटकरे आहेत, अध्यक्ष आहेत त्यांच्या एका गटाचे. उद्या हा पक्ष विलीन झाला तो होणार नाही असं माझी माहिती आहे, तर अध्यक्ष बदलावा लागेल. मग तटकरेंनी काय करायचं हा एक प्रश्न आहे. केंद्रातल्या मंत्रिपदांचा प्रश्न निर्माण होईल. प्रत्येकजण आपली व्यवस्था, आपली सोय आणि आपला फायदा राजकारणात पाहतो. तसंच हे आहे. चला देखील.
आणि वरून अजून एक चिमटा काढला, शिंदे एक बेटावर, अजित पवार दुसऱ्या टोकाला आणि फडणवीस कुठेतरी वेगळ्याच गल्लीत फिरतायत. संवाद काय तर कोमात गेलाय. कोण कुठे काय करतंय कुणालाच कळत नाही. आणखी एक बोचरी टीका, महिला आयोग म्हणजे राजकीय पुढाऱ्यांच्या जवळच्या महिला मंडळींसाठी नोकरीचं हक्काचं ठिकाण झालंय. आयोग हे अराजकीय असावं, पण इथे तर जमतंय काही वेगळंच. म्हणजे सध्या राज्यात नेते एकमेकांना बघतायत पण मनानं एकत्र नाहीत आणि खुर्ची वाचवण्याच्या खेळी चालू आहेत. राजकारण म्हणजे पत्त्यांचा खेळ, कोणता पत्ता केव्हा पडेल हे बघायचंय. Bureau report, Maharashtra news 24.